हॅलो फ्रेंड्स, कसे आहात तुम्ही? I hope तुम्ही सगळे सुखी आणि स्वस्थ असाल. मी दीपाली तुमचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत करते माझ्या नवीन एका व्हिडिओमध्ये. तर फ्रेंड्स, गेली 2 दिवस झालं मी एकही व्लॉग टाकला नव्हता, कारण की ना आमच्या इथे 19 तारखेला भीम जयंती साजरी झाली आणि त्या दिवशी ना सकाळच्या टायमाला रांगोळी काढून आणि नंतर मिरवणुकीमध्ये नाचून एवढी थकले होते की 2 दिवस ना बॉडी पेन होत होतं. त्यामुळं ना मी एकही व्हिडिओ बनवण्याची काही हिंमत होत नव्हती माझी, त्यामुळं एकही व्हिडिओ टाकला नाही 2 दिवस. तर आज आहे 21 तारीख आणि संध्याकाळची वेळ आहे. तर आत्तासुद्धा ना म्हणजे व्हिडिओ वगैरे बनवण्याचा काही विचार नव्हता माझा, पण साहेबांचा फोन आला सहज आणि साहेबांनी सांगितलं की संध्याकाळच्या स्वयंपाकामध्ये ना भाजी भाकरी वगैरे काही बनवू नको, फक्त डाळ भात बनव आणि बटाटे वडे बनव आणि भजी बनव, मी पाव घेऊन येतो. असं बोलल्यावरती मग थोडंसं दिमागात वाटलं की छोटासा का होईना पण एक ब्लॉग बनवावा. तर इथे आता मी ना बटाटे वडे बनवण्याची तयारी चालू केलेली आहे. तर कढईमध्ये 1.5 चमचा तेल टाकलेलं आहे आणि राई जिरे टाकलं, कढीपत्ता टाकला आणि आता इथे ना हे ग्लासामध्ये मी हिरव्या मिरच्या भाजून घेतल्या होत्या आणि हिरव्या मिरच्या आणि लसूण हे दोन्ही मिक्स करून वाटलं होतं. तर लसणाचा आणि हिरव्या मिरच्याचा ठेचा टाकला आणि इथे खाली ना ताटामध्ये मी बटाटे स्मॅश करून घेतलेले आहेत व्यवस्थित. तर आता हे राई जिरे, कढीपत्ता आणि मिरचीचा ठेचा जो आहे तो व्यवस्थित असा परतून घेणार आहे, म्हणजे जेणेकरून ना लसणाचा जो कच्चेपणा आहे तो निघून गेला पाहिजे, तिथपर्यंत मी त्याला परतलं. आणि त्यानंतर आता याच्यामध्ये ना पावडरचे मसाले टाकणार आहे. तर त्यामध्ये ना फक्त अर्धा चमचा हळद टाकली मी, हे बघा अर्धा चमचा हळद टाकली आणि त्यानंतर ना थोडंसं धने पावडर टाकलं. आणि धने पावडर टाकलं ना तर ह्या भाजीची चव ना अजून छान जास्ती वाटते, त्यामुळे मी धने पावडर टाकते. आणि हे ऑप्शनल आहे, तुम्हाला जर टाकायचं नसेल तर नाही टाकलं तरी चालतं. तर आता हे सगळं ना मी व्यवस्थित परतून घेते. तर इथे बघा आता लसणाचा कच्चेपणा पण गेलेला आहे. तर आता हे स्मॅश केलेले जे बटाटे आहेत ना ते मी याच्यामध्ये टाकून घेते. आणि तसं तर बटाटे वडे बनवायला सगळ्यांनाच येतं, पण मी हे अशा पद्धतीने बटाटे वडे बनवते आणि ती पद्धत मी तुमच्यासोबत शेअर करत आहे. आणि प्रत्येक गृहिणीचे ना आपापले स्वयंपाक करण्याची पद्धत ही वेगवेगळी असते आणि आपण असं जर एकमेकींसोबत जर काही शेअर केलं गोष्टी म्हणजे स्वयंपाकाबद्दल तर तेवढीच काहीतरी वेगळी चव खायला भेटते. तर तुम्ही जशाही पद्धतीने बनवत असाल, पण मी ह्या अशा पद्धतीने हे बटाटे वडे वगैरे बनवत असते आणि एकदा अशा पद्धतीने ट्राय करून बघा, खूप टेस्टी लागतात हे बटाटे वडे. आणि ही ना भाजी खास करून अशा पद्धतीने बनवलेली भाजी ना ही अनुष्काला खूप आवडते, जास्ती प्रमाणात आवडते.
तर आता इथे ना सगळं मिक्स करून झाल्याच्या नंतर मी थोडंसं चवीपुरतं मीठ टाकलं, कारण की ना जेव्हा मी मिरची आणि लसूण वाटत होते तेव्हा त्यामध्ये मीठ टाकून वाटलं होतं, त्यामुळं ना थोडंसं फक्त चवीपुरतं जेवढं लागतं तेवढंच मीठ टाकलं. आणि आता भाजी तयार झालेली आहे. आता याच्यामध्ये ना बारीक कोथिंबीर जर टाकली असती तर अजून छान लागली असती, पण आता सध्या माझ्याकडे कोथिंबीर नव्हती त्यामुळं मी कोथिंबीर टाकली नाही. तर आता इथे ना बटाटे वडे बनवण्यासाठी मी बेसन तयार करत होते. तर ना इथे मी एक वाटी बेसन घेतलंय आणि आता याच्यामध्ये ना फक्त 2 ते 3च वस्तू जाणार आहेत. इथे बघा तेवढ्यात साहेब पण आले आणि साहेब येताना पाव घेऊन आले होते. तर आता साहेब जोपर्यंत फ्रेश होतात तोपर्यंत हे वडे बनवून घ्यावे लागतील. आणि अनुष्काचं मध्ये मध्ये म्हणजे ना हिरवी चटणी बनवायचं काम पण चालू होतं आणि ती रेसिपी काही मी शेअर केली नाही, पण एकदम चटपटीचं असं म्हणजे ती हिरवी चटणी तयार केली होती तिने, खूप टेस्टी चटणी तयार केली होती. तर आता इथे ना बेसन घेतलं होतं एक वाटी आणि त्यामध्ये ना एक चमचा ओवा क्रश करून टाकला हातानेच आणि त्यामध्ये ना अर्धे चमचा हळद टाकली आणि चवीपुरतं मीठ टाकलं, एक चमचा धने पावडर टाकलं. आणि बेसनामध्ये किंवा भजी वगैरे बनवताना सुद्धा ना धने पावडर टाकले ना तर खूप खूप टेस्टी भजी पण होतात. तर आता हे जे बेसन आहे ना याच्यामध्ये थोडं थोडं पाणी टाकून ना एकदम व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे, म्हणजे जेणेकरून ना याच्यामध्ये काही छोट्या छोट्या गाठीसुद्धा राहू नये, अशा प्रकारे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आणि आता इथं मी चमच्याने घोळून घेतलं सगळं, त्यानंतर मग हाताने पण चेक केलं की कुठं काही गाठ वगैरे राहिली आहे का. आणि सगळं बेसन जे आहे ते एकदम व्यवस्थितरित्या अशा प्रकारे तयार केलं. तर हे बघा, हे अशा पद्धतीने एवढे पातळ राहिलं पाहिजे. तर आता ही जी तयार झालेली भाजी होती ना, वड्यासाठी तयार झालेली भाजी, ती एका ताटामध्ये काढून घेतली आणि लगेच आता हीच कढई घासून घेते आणि याच्यामध्येच वडे तळून घेते. कारण की ना जेवढा पसारा काढणार ना तेवढा कमी असतो, त्यामुळे ना मी जास्ती पसारा पडू देत नाही किचनवरती. जे काही भांडे वापरायला काढलेले आहेत त्याच भांड्यामध्ये स्वयंपाक होता होईल तेवढा करायचा प्रयत्न करते आणि जे काही भांडे म्हणजे मुसरे वगैरे राहिलेले आहेत ते पटापट धुण्याचा पण प्रयत्न करते. तर आता हे जे भाजी होती ना बटाट्याची, त्याचे मी ना असे गोल गोल असे वडे तयार करून घेतले आणि जेवढी आपल्याला साईज जेवढी पाहिजे तेवढी साईज ठेवू शकतो. तर मी ना नेहमी मोठे मोठे वडे बनवते, पण आता या बारीनं ना जसं हॉटेलमध्ये असतात जेवढ्या साईजचे तेवढीच साईजचे वडे बनवणार आहे. तर इथे ना आता कढईमध्ये तेल टाकलं वडे फ्राय होण्यासाठी, तोपर्यंत इथे साहेबांचं पण फ्रेश झाले होते साहेब पण, आणि आता पटकन वडे तयार करून देते त्यांना.
आणि अनुष्काला ना ही भाजी नुसती खायला तर खूपच आवडते. तिला वड्यामधली भाजी एवढी आवडत नाही, पण अशी बनवली ना भाजी तर ह्या भाजीसोबत ना पुऱ्या वगैरे असल्या तर ती खूप आवडीने खाते. आणि आत्तासुद्धा तिचं चाललं होतं की मम्मी थोडेसे वडे कमी बनव पण माझ्यासाठी भाजी शिल्लक ठेव. तर आता इथे ना थोडीशी भाजी तिच्यासाठी शिल्लक ठेवली. इथे बघा हात <laughs> आतमध्ये आला आता तिचाच. तर जोपर्यंत मी वडे बनवत होते तोपर्यंत ती अशी थोडी थोडी भाजी टेस्ट करत होती आणि तिला खूप चांगली वाटते ही भाजी. तर आता इथे ना गॅस स्टोव जो आहे तो हाय फ्लेमवरती ठेवलेला आहे आणि पहिलाच वडा टाकलेला आहे तळायला. तर ना हलक्या हाताने फक्त वड्याला थोडंसं असं हे करून पलटी करायचं आणि जर वडा खाली चिटकलेला असेल तर जास्ती त्याला जोर द्यायचा नाही, कारण की त्याच्याने ना वडा जो आहे तो फाटू शकतो. तर आता इथे एक वडा पलटी करून झालेला आहे, त्यानंतर इथे मी दुसरा वडा टाकलेला आहे. आणि मला वाटतं ना थोडंसं बेसन जे आहे ते अजून थोडंसं घट्ट राहायला पाहिजे होतं, पण तरी झालं आहे नॉर्मल त्यापेक्षा पण. तर आता इथे ना आपल्याला कसं रोजचं ह्या अशा वस्तू बनवायची सवय नसते, तर कधीतरी जर अशा वस्तू बनवायच्या म्हणल्या तर एवढ्या परफेक्टरित्या आपल्याला जमत नसतात, पण तरीसुद्धा ना अशा काहीतरी नवीन बनवायचं म्हणलं ना तर खूप आनंद होतो. आणि रोजचा जो स्वयंपाक असतो तो करून करून कंटाळा आलेला असतो, त्यामुळं ना काहीतरी नवीन बनवायचं म्हणलं की थोडंसं उत्साहामध्ये, म्हणजे कितीही माणूस थकलेला असला ना तरीसुद्धा थोडंसं उत्साहामध्ये काहीतरी असं नवीन बनवलं आणि घरच्या लोकांनी जर काही चांगलं आहे, छान झालं असं जर तारीफ केली ना तर अजूनच चांगलं वाटतं. त्यामुळं मला अशा नवीन नवीन काहीतरी गोष्टी बनवायला खूप आवडतात. तर आता इथे ना हे 3 वडे जे आहेत ते एकदम व्यवस्थित असे फ्राय झालेले आहेत, हे बघा. आणि जर ना बेसन अजून थोडंसं घट्ट राहिलं असतं ना तर हे जे बेसनाचे जे थेंब पडलेले आहेत ना हे बाजूला, हे असे पडले नसते. हे बघा, हे अशा प्रकारचं बेसन एवढं हे झालं नसतं, पण असू दे आता <laughs> जसं झालंय तसं. पण वडे मात्र छान झाले होते आणि एकदम मीठ मिरची वगैरे एकदम सगळं व्यवस्थित झालं होतं. आणि मला वाटलं नव्हतं की वडे म्हणजे सगळे संपतील असं वाटलं नव्हतं, पण जेव्हा मी नाश्त्याला बसलो तेव्हा सगळ्यांनाच खूप आवडलं आणि वडे जे आहेत ते एकदम लवकर संपून गेले. आणि अनुष्काने ना ती ग्रीनवाली चटणी एवढी टेस्टी बनवली होती ना की त्यामध्ये लिंबू वगैरे टाकला होता, मिरची, कोथिंबीर वगैरे, म्हणजे ती चटणी मला सुद्धा येत नाही, पण तिला खूप छान येते ती चटणी बनवायला.
तर आता इथे ना जे काही बाकीचे वडे होते ते मी अशाच पद्धतीने व्यवस्थित फ्राय करून घेतले. आणि त्यानंतर ना आमच्या तुळजापूरमध्ये एक म्हणजे पाववडा असा भेटतो, तर तो कसा बनवायचा हे सुद्धा मी तुम्हाला सांगणार आहे. तर तो पाववडा ना साहेबांना तर खूप आवडतो जास्ती आणि त्यांना ना वडापावपेक्षा पाववडा जास्ती आवडतो. तर साहेबांनी तर काही सांगितलं पण नव्हतं, पण मला माहिती आहे की त्यांना पाववडा खूप आवडतो, त्यामुळं ना आता पाववडा पण बनवून घेते मी. आणि 2 पाव होते त्याचे मी त्यांना पाववडा बनवून घेते. तर आता इथे बघा सगळे वडे जे आहेत ते व्यवस्थित फ्राय करून झालेले आहेत. तर आता जे हे तेलामध्ये जे बेसनाचं तुकडे पडले होते ते साईडला करून घेते. आणि त्यानंतर हे जे 2 पाव आहेत ना, हे म्हणजे पाववडा बनवणं हे अगदी सोपं आहे. जे काय आपण बेसन बनवलेलं आहे त्यामध्ये हे असे पाव बुडवायचे आणि एकदम व्यवस्थित असे पाव बुडवायचे, कुठेच कोरडं नाही राहिलं पाहिजे, सगळं बेसनामध्ये हे झालं पाहिजे. आणि गॅस स्टोव जो आहे तो फास्ट असला पाहिजे, कारण की लो जर फ्लेम असली ना तर मग सगळं पूर्ण तेल घुसतं त्या पावामध्ये. त्यामुळं ना फ्लेम जी आहे ती हाय करायची आणि हाय फ्लेमवरती हे पाववडे जे आहेत ना ते व्यवस्थित फ्राय करून घ्यायचे. तर हे बघा एकदम छान असे हे पाववडे तर झाले होते. आणि साहेबांना म्हणजे बघितलं तर जेव्हा साहेबांनी तेव्हा अगोदर त्यांनी पाववडेच खाल्ले, कारण की त्यांचे फेवरेट आहेत पाववडे. तर आता इथे सगळं बनवून झालेलं आहे. त्यानंतर ना मी गॅस बंद केला आणि त्याचबरोबर साहेबांनी ना थोडंसं भजी पण बनव म्हणून सांगितले होते, कारण की त्यांना ना भजी पाव पण खूप आवडतो, त्यामुळं भजी पाव पण बनव म्हणून सांगितलं होतं. तर इथे ना थोडंसं बेसन शिल्लक राहिलं होतं, जे मगाशी वड्यासाठी जे बेसन बनवलं होतं त्यातलं थोडंसं बेसन शिल्लक राहिलं होतं. तर त्या बेसनामध्येच मी हे थोडंसं मिरची कापून टाकते आणि एक कांदा कापून टाकते आणि याचेच भजे बनवते. आणि इथे ना अनुष्काला ग्रीन चटणी बनवण्यासाठी ना मिक्सर काढून द्यायचं होतं, तर मी मिक्सर काढून देत होते, तोपर्यंत अनुष्काने मिरच्या कापून ठेवल्या. आणि आता अनुष्काचं चालू होतं ग्रीन चटणी बनवणं. तर तिने सगळं ऑलरेडी तयार करून ठेवलं होतं, फक्त तिला वाटायचं बाकी होतं, तिने वाटून घेतलं. तर आता इथे ना पटकन मी हे कांदा चिरलेला आणि मिरची हे फक्त याच्यामध्ये ॲड केलं ह्या बेसनामध्ये उरलेल्या. आणि याच्यामध्ये थोडंसं एक चमचाभर असं बेसन टाकलं मी, हां एवढंसंच म्हणजे एक चमचा दीड चमचा बेसन टाकलं. आणि त्यानंतर याच्याने ना पटापट भजी बनवून दिले.
आणि वडे बनवताना ना मात्र मी याच्यामध्ये सोडा वगैरे टाकला नव्हता, पण आता भजी बनवायची आहेत त्यामुळे ना थोडासा एक चिमूटभर असा सोडा मी याच्यामध्ये टाकला आणि आता याच्याने भजी बनवते. आणि वडे बनवताना ना सोडा मी कधीच टाकत नाही, कारण की ना तेल वगैरे जास्ती घुसतं त्याच्यामध्ये वड्यामध्ये, त्यामुळे मी सोडा वगैरे टाकत नाही. आणि वडे बनवताना कधीही सोडा न वापरता जर आपण बेसन पीठ जे आहे ते एकदम छान असं मस्त फेटून घेतलं ना जास्ती वेळ, तर मग त्याच्यात सोडा वगैरे टाकायची काहीच गरज पडत नाही. आणि आता इथे भजी बनवण्याचं पीठ एकदम तयार झालेलं आहे. त्यानंतर मी इथे ना म्हणजे मीठ कमी जास्ती आहे का ते सुद्धा टेस्ट करून बघितलं, तर मीठसुद्धा व्यवस्थित होतं. आणि आता मी ना हे जेवढे काही भजी आहेत ना ते एकाच बॅचमध्ये सगळे फ्राय करून घेणार आहे, कारण की थोडीशीच भजी बनवायची होते, जास्ती नव्हते, त्यामुळे एकाच बॅचमध्ये सगळे भजी जे आहेत ते व्यवस्थित बसतील. आणि आता अनुष्काची ग्रीन चटणी जी आहे ती सुद्धा तयार झाली होती. आणि तिचं ना ग्रीन चटणीची रेसिपी दाखवण्यासाठी ना टाईम लागला असता, कारण की व्हिडिओ वगैरे बनवायला टाईम लागला असता. त्यामुळं ना अनुष्का बोलली की आता पप्पाला भूक लागलेली आहे सध्या, त्यामुळं ना ही ग्रीन चटणीची रेसिपी आपण नंतरच्या व्हिडिओमध्ये कधीतरी दाखवूया, आता मी पटकन बनवून घेते असं बोलली. आणि त्यामुळं ना तिची ग्रीन चटणीची रेसिपी मी या व्हिडिओमध्ये दाखवली नाही, तर ती कधीतरी पुढे दाखवेन अजून नेक्स्ट व्हिडिओमध्ये वगैरे. तर ना आता इथे भजी जे आहेत ते सुद्धा व्यवस्थित फ्राय झालेले आहेत. आणि त्यानंतर ना मिरची पण फ्राय करून घेतलेली आहे. तर मिरची फ्राय करताना ना कधीही ना अर्धे अर्धे तुकडे करूनच असं मिरची फ्राय करायची, कारण की अख्खी मिरची जर तेलामध्ये टाकली ना तर ती एकदम जोरात उडते, डोळ्यामध्ये वगैरे उडू शकते. तर इथे आता नाश्त्याचं प्लेट जे आहे ते तयार झालेलं आहे आणि इथे साहेबांचा नाश्ता सुरुवात झालेली आहे. तर त्यांनी पण टेस्ट करून बघितले आणि सगळं जे आहे ते खूप छान झालं होतं, मीठ मिरची सगळं व्यवस्थित झालं होतं. आणि खास करून ना अनुष्काची चटणी मला खूप जास्ती आवडली होती, खूप टेस्टी झाली होती. आणि त्यानंतर इथे आता मी, अनुष्का आणि साहेब आम्ही तिघांनी मिळून नाश्ता केला. आणि वैभव गेला होता खेळायला, तर तो थोड्या वेळाने येईल आणि तो पण नाश्ता करून घेईल. आणि रात्रीच्या डिनरमध्ये ना फक्त साधं सिंपल डाळ भात करायचं होतं, त्यामुळं त्याला अजून उशीर होता डाळ भात बनवायला, त्यामुळं आमचा चालला होता निवांतपणे नाश्ता. आणि तसं तर ना भूक पण नव्हती आणि त्यामुळं डाळ भात बनवायचा की नाही हे विचार करत पण होतो आम्ही. कधी कधी वाटत होतं बनवावं थोडंसं, कधी कधी वाटत होतं नको. तर आता इथे ना वडापाव म्हणलं ना की माझा एकदम फेवरेट असा आहे आणि गरम गरम वडापाव खायला मला खूप आवडतं. आणि अशा प्रकारचा ना वडापाव, समोसे किंवा काही जिलेबी वगैरे ना अशा प्रकारच्या वस्तू ना मी लॉकडाऊनमध्ये भरपूर बनवलेल्या आहेत. त्यामुळे ना असं काहीतरी बनवलं आता सध्या की मग ते लॉकडाऊनची आठवण येते. त्या टायमाला ना आम्ही तिकडं नवी मुंबईमध्ये राहायला होतो. तर वरच्या रूममध्ये हे तिघंजणं TV बघत निवांत बसायचे आणि मला ऑर्डर द्यायची की मम्मी आज समोसा बनव, आज पॅटीस बनव, आज वडापाव बनव, असं काही ना काहीतरी रोज त्यांचं चालायचं आणि रोज त्यांच्यासाठी असं मी मला बनवावं लागत होतं. कारण की ना बाहेरचा खाऊ सगळा बंद झाला होता, त्यामुळं घरातच सगळं जे काही खायचं आहे ते बनवावं लागत होतं. तर अशा प्रकारच्या वस्तू ना फक्त घरात बसूनच मी बनवायचे आणि खूप छान वाटायचं त्या टायमाला पण बनवायचं आणि आपल्या फॅमिलीला खाऊ घालायचं. आणि तसंच अजूनसुद्धा मला ना असं काहीतरी नवीन वेगळं काहीतरी बनवायचं म्हणलं ना खूप आवडीने बनवते मी. पण रोजचा जो स्वयंपाक आहे तो बनवायचा म्हणला ना तर खूप बोर होतं. आणि आता नाश्ता करून आम्ही बसलोच होतो, तेवढ्यात ना आमच्या सोसायटीमध्ये एक लग्न होतं. म्हणजे उत्तर प्रदेशीय लोक आहेत ते आणि त्यांचं लग्न होतं. तर त्यांचं ना ते बारात आली होती. तर इथे जे आहे ते नवरी मुलीचं घर होतं आणि इथे आता सगळेजण ना हार वगैरे घेऊन उभे होते हे बाराती लोकांचं स्वागत करायला. तर सगळ्यांचा डान्स वगैरे चालू होता आणि त्याचं मी छोटंसं असं व्हिडिओ शूटिंग केलं. तर फ्रेंड्स, आता हा व्हिडिओ जो आहे तो मी इथेच थांबवते. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे कॉमेंट करून सांगायला विसरू नका. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर पुन्हा लवकरच भेटूया आपण नवीन एका छानशा ब्लॉगमध्ये. तोपर्यंत स्वस्थ राहा आणि मस्त राहा. बाय.